नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. नंदगड ग्रामदेवता श्री महालक्ष्मी देवी यात्रा येत्या फेब्रुवारीत. देवीच्या नावे रेडा सोडण्याचा कार्यक्रम उत्साहात. महालक्ष्मी यात्रोत्सवाच्या जय्यत तयारीला नंदगडमध्ये आला वेग. खानापूर तालुक्यातील तालुक्याच्या ठिकाणानंतर सर्वात मोठे गाव म्हणून ओळखले जाणारे नंदगड येथील ग्रामदेवता श्री लक्ष्मी देवीचा यात्रा उत्सव येत्या फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये साजरा करण्याचा निर्णय ग्रामस्थ पंच कमिटीने हाती घेतला आहे. सदर यात्रा तब्बल चोवीस वर्षांनी भरणार असून या यात्रोत्सवाच्या तयारीला वेग आला आहे. गेल्या वर्षभरापासून पंच कमिटीने विविध धार्मिक विधी व ग्राम पंच कमिटीच्या बैठका घेऊन अखेर यात्रा भरवण्याचा निर्णय पक्का केला आहे. यानुसार येत्या तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये सदर नऊ दिवस यात्रा भरणार आहे. सदर यात्रा ही रथोत्सवावरील असल्याकारणाने या यात्रेला विशेष महत्त्व आहे. तब्बल चोवीस वर्षांनी भरणार ही यात्रा खानापूर शहरानंतर सर्वात मोठी यात्रा होणार आहे. श्रावण मासातील कडक वार पळून मंगळवारी गावात देवीच्या नावे रेडा सोडण्याचा कार्यक्रम पंच कमिटी, ग्रामस्थ व वतनदारांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी सकाळपासून धार्मिक विधी पार पडल्या. गावातील हजारो आबाल वृद्धासह महिलांच्या उपस्थितीमध्ये मंगल कलशासह संपूर्ण गाव आज यात्रेमध्ये दंग झाला होता. सर्वप्रथम येथील कलमेश्वर मंदिरात वतनदारांच्या वतीने गाराणा घालून या कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर माऊली मंदिर, दुर्गा मंदिर येथे सुद्धा वाजत गाजत भंडाऱ्याची उधळण करण्यात आली व देवीकडे महालक्ष्मी यात्रेचा हा कार्यक्रम यशस्वीरित्या होण्यासाठी देवीला साकडे घालण्यात आले. सायंकाळी शेवटी मर्यामा मंदिर, रवळनाथ मंदिराला गाराणा घालून भाविकांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. त्यानंतर हकदार वतनदारांच्या घरांना तसेच वतनदार असलेल्या हरिजन मंडळींच्या घरांना रेडा भेटीचा व मानपानाचा कार्यक्रम झाला. यावेळी ढोल ताशाच्या गजरामध्ये गावातील युवकांनी एकच ठेका धरला होता. संयमाने व शांततेमध्ये हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला नागरिकांनी दिलेल्या सहकार्याबद्दल माजी आमदार तथा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अरविंद पाटील यांनी सर्व ग्रामस्थांचे आभार मानले व असेच सहकार्य करण्याचे आवाहनही केले. यावेळी बोलताना ते म्हणाले,
नमस्कार. आज नंदगड येथे बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या महालक्ष्मी यात्रोत्सवानिमित्त आज पारंपरिक पद्धतीने नंदगड येथे रेडा सोडण्याची जी प्रथा आहे ती आज संपन्न झाली.
ठरल्याप्रमाणे गावातील सर्व मानकरी मंडळी, गावातील सर्व ग्रामस्थ व बाहेरून जी नंदगडहून बाहेर थांबले राहिलेली लोक आहेत ते सर्वजण आज या रेडा सोडण्याच्या कार्यक्रमामध्ये अतिशय उत्स्फूर्तपणे सहभागी झाले. सर्व समाजाचे लोक त्यामध्ये सहभागी झाली आणि सांगितल्याप्रमाणे अतिशय शांततेत आणि उत्साहात हा सोहळा पार पडलेला आहे. त्यासाठी नंदगड गावातील समस्त ग्रामस्थांना तसेच युवक मंडळींना सर्वांना त्यांनी त्यांनी आपापली जबाबदारी व्यवस्थितपणानं चोखपणानं बजावल्याबद्दल मी मनापासून त्यांचा धन्यवाद देतो. अशाच पद्धती बारा फेब्रुवारीपर्यंत तुम्ही सर्वांनी या जत्रोत्सवाला मानकरी मंडळींना तसेच ग्रामस्थांना व पंचमंडळींना आणि कमिटीला सहकार्य करण्याचे कार्य तुम्ही करावं आणि चांगल्या पद्धतीने ही जत्रा पार पडूया अशी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. या आजच्या रेडा सोडण्याच्या कार्यक्रमाला पत्रकार बंधूंनी तसेच मीडियानी या सर्वांनी सुद्धा यूट्यूब चॅनलवाल्यांनी सुद्धा सहकार्य केल्याबद्दल त्यांचं सुद्धा मी मनापासून धन्यवाद मानतो.